आज मी फारच आनंदी आहे, कारण घरी आज स्वादिष्ट पंचपक्वानचे जेवण आहे. माझे जेवणाचे ताट तयार आहे.
पण त्याचवेळी एक चोर तिकडे आला आणि माझे जेवणाचे ताट घेऊन पळून गेला. माझं रुचकर जेवण तो खातोय. मला त्या चोरावर भरपूर राग आलाय. आता मी प्रतिशोध घेणार. माझे जेवणाचे ताट पळवलेल्या चोराचे संपूर्ण जीवन मी उद्ध्वस्त करून टाकणार. माझ्या विध्वंसक शस्त्रांनी मी त्या चोराचा पूर्ण अड्डा जाळून भस्म केला. माझ्याकडून पराभूत होऊन तो जमिनीवर रडत बसला.
माझा बदला घेऊन झाल्यावर मग मी दुपारी घरी जाऊन मस्त जेवलो.